आपल्यापाशी तेल काढायचं मशीन आहे घरच्या घरी सगळ्या प्रकारचं.
हे दोन प्रकारचे मशीन आहेत, ते कुठलं?
हे सेम मशीन आहे सर.
सेम एकसारखं?
हो, 600 वॅटमध्ये मशीन येते घरी वापरण्यासाठी. सगळ्या प्रकारचं तेल तुम्ही घरच्या घरी बनवून खाऊ शकता विदाऊट केमिकल. जे मार्केटमध्ये आपण आज तेल खातो ते पूर्ण भेसळ केमिकल तेल खातोय. हे नाही तुमच्या नजरेपुढे झालं तेल, याच्यामध्ये कुठलीही भेसळ नाही, विदाऊट केमिकल तेल. जे आपण तुम्हाला तेल बियाचं तेल काढायचं, वरतून टाकायचं. 1 किलो शेंगदाणा तुम्ही पूर्ण भरून टाकल्यानंतर तुम्हाला 450 ते 500 ml तेल निघते. त्याला 10 ते 12 मिनिटाचा वेळ लागतो.
सगळ्या प्रकारचं तेल.
जेवढं तेल बिया आपण ओळखतो, सूर्यफूल, तीळ, बदाम, अक्रोड, खोबरं, जेवढं तेल बिया आहे तेवढं सगळ्यांचं तेल निघते मशीनमध्ये, एकच मशीनमध्ये.
म्हणजे सूर्यफूल.
बघा, चम्मचमध्ये लक्ष द्या, आपलं तेल पाडायचं चालू आलं, इकडनं आपलं चौथा पाडा चालू आलं. या चौथाचा उपयोग आपण भाजीमध्ये, लाडूमध्ये, चटणीमध्ये, ग्रेव्हीमध्ये करू शकतो. हा पूर्ण ड्राय आणि प्रोटीन फायबर तयार होते. जिथं आपण शेंगदाणा कूट म्हणून वापरतो तिथं वापरून टाकायचं.
ओके, या मशीनची प्राइस?
हे 28,500 मशीनची प्राइस आहे सर. इथं डिस्काउंट करून 24,500ला तुम्हाला भेटून जाते. 2 वर्ष वॉरंटी भेटते, 4 वर्ष तुम्हाला सर्व्हिस फ्री भेटते.
आणि लाईट बिलचं?
1.5 तास जर मशीन कंटिन्यू चाललं तर 1 युनिटचा तुम्हाला खर्च येते.
किती? एक?
एक युनिटचा. 1.5 तासामध्ये तुम्ही 3.5 लिटर तेल काढू शकता.
ही सेम का हे? जास्त पॉवरची?
सेम सेम मशीन आहे. नाही, सेम मशीन आहे, फक्त दाखवण्यासाठी तुम्ही.
ह्याच्यापेक्षा मोठी powerची असेल तर?
मोठी पण आपल्या पैसे भेटून जाते सर. 1250 वॅटची भेटते, त्याच्यापेक्षा 2000 वॅटची मोठी भेटते.
ठीक का?
ती नाही सर, ही सेम मशीन आहे, त्याच्यापेक्षा मोठी भेटून जाते आपल्या.
त्याची काय कॅपॅसिटी?
हे तासाला 5 किलो बिया काढू शकतो.
त्याची प्राइस?
हे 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 मशीन.
ते बे आणि ते?
हे. ते 10 ते 12 किलो बिया काढतो तासामध्ये.
ओके, त्याचा हुप हे कितीचं?
मोठं असतं सर. हे सेम मशीन असते, फक्त मोठं असते.
हा.
हा.
2 वर्षाची.
हे 600 वॅट येतं घरी वापरण्यासाठी, दुसरं मोठं येतं मिनी बिझनेससाठी, मिनी कमर्शियलसाठी.
त्याचं म्हणजे कस प्रॉडक्टिव्हिटी कसं आहे, म्हणजे मेंटेनन्स वगैरे काय?
Zero maintenance machine. Oiling greasing मशीनला कुठलाही पार्ट नसतंय. फक्त काम झाल्यानंतर हा फक्त पार्ट असतो, तो फक्त तुम्हाला धुवून घ्यायचा असतं, वॉश करून घ्यायचं असतं, एवढंच. हा पूर्ण स्टीलमध्ये असते, SS 304 मध्ये मटेरियल बनवलं असतं. तुटत नाही, गंजत नाही, वाकत नाही. हा फक्त तुम्हाला वॉश करून घ्यायचा. पूर्ण काम झाल्यानंतर एकदा वॉश करून घ्यायचं असतं. हे मशीन तुम्हाला घरी आल्यानंतर प्रॉपर डेमो दिलं जाते, मशीन कशी यूज करायची. बघा, इथं कॉन्टॅक्ट नंबर आहे, याच्यावरनं पण तुम्ही ऑनलाईन नंतर घेऊ शकता. 24,500ला मॅडम, हो.
या प्रत्येक प्रकारचं त्याचं बी निघणं.
हो. सगळ्यांचं निघतं.
हे खोबरं किती?
1 किलो खोबरं टाकलं तुम्ही तर 600.
म्हणजे हा टोटल 1 किलोचा?
1 किलोचा उपर आहे पूर्ण.
ओके.
1 किलो टाकलं तर त्याला खोबरं असेल तर त्याला 20 मिनिटं वेळ लागते, बाकी सगळ्या सीडला 15 मिनिटं वेळ लागते. हो.
शेंगदाणा सगळं सगळं.
हा. खोबऱ्यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त तेल निघतं. 1 किलो खोबऱ्यामध्ये 600 ते वापरू शकतो.
हे आपण परत स्वयंपाकासाठी.
भाजीमध्ये वापरा, लाडूमध्ये वापरा, चटणीमध्ये वापरा.
हे लगेच हे होतंय काय पडलं की कडक?
हो, पूर्ण ड्राय होतं सर ते. याच्यामध्ये ऑइल शिल्लक नाही राहत. हा पोटाच्या पचनक्रियेसाठी पण चांगला असते. फायबर, प्रोटीन फायबर तयार झालं आपलं, ड्राय फायबर. वापरून टाकायचा भाजीमध्ये, लाडूमध्ये, चटणीमध्ये.
हे कुठे आपलं हे?
हे आपलं पुण्यामध्ये साहेब, पुणे शुक्रवार पेठ, स्वारगेटमध्ये.
जर हे केलं तर घरपोच का?
बुकिंग करायचं साहेब, घरपोच भेटून जाते. तुम्ही ऑनलाईन पण बुकिंग करू शकता. इथं कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला, त्याच्यावर बुकिंग करू शकता.
चालतंय.
घरगुतीसाठी?
घरगुतीसाठीच मशीन आहे साहेब.
ओके. असं तेल महागच आहे ना? ते 200 रुपये, 100 रुपयाचं तेल निघणार.
ते आपण जे खातोय बाहेर ते पूर्ण भेसळ आणि केमिकल तेल खातो. हे तुमच्या नजरेपुढे झालेलं तेल, याच्यामध्ये कुठली भेसळ नसते.
फक्त ह्यात मशीन म्हणजे
मशीनला मागं बटन दिलेले असतात, ते आपल्याला चालू करायचे असतात. पहिले रेड बटन दाबायचं असतं, टेम्परेचर असतं आपलं सेट करायचं असतं 220 या साईडला. बघा, इथं असतं टेम्परेचर आपलं.
म्हणजे आपल्याला दिसतं टेम्परेचर किती आतल्या बाजूला.
हे आपण हो, आतल्या बाजूला हे सेट करू शकतो आपण. 220 सेट करायचं असतं, नंतर मशीन चालू करायचं असतं.
आपलं टेम्परेचर चालू असतं.
हे मशीन असतं, 220 करायचं असतंय. 220 झालं हो, 220 झाल्यानंतर तुम्हाला बटन चालू करायचं.
220 आहे का या बाजूला? गरम वगैरे हीट?
गरम नाही होत साहेब ते मशीन.
नाही ना?
नाही.
म्हणजे हे कंटिन्यू किती चालू चालू?
5 तास कंटिन्यू तुम्ही वापरू शकता त्याला.
5 तास.
कुठलाही काय प्रॉब्लेम येत नाही. हो.
म्हणजे 24 तासात 5 तास आपण आणि गॅप देऊन?
वापरू शकतो. गॅप एक तास गॅप द्यायचा, परत 5 तास वापरू शकतो आपण त्याला. घरी आपण जास्त तेल काढणार नाही साहेब, थोडंसं.
की, बरोबर. हं? हो, घेतो.